Navri mile hitlarla या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की लीला आणि एजे दोघेही आलेले असतात. त्यावेळेस सरस्वती आणि लक्ष्मी त्यांच्याकडे पाहतात आणि ते दोघांकडे नीट पाहत नसतात. त्याच्यामुळे सरस्वती म्हणते की ह्यांच्यात काही भांडण झाले का? मग तर तेवढ्यातच तिथे एक बुके घेऊन येते. त्यावेळेस ती म्हणते की लीला मॅम, तुमच्यासाठी कोणीतरी बुके पाठवला आहे. तो बुके ती पाहते आणि एजेही तो बुके पाहतो. त्यामध्ये मन्याने पाठवलेलं असतं. तर ते वाचतो एजे आणि म्हणतो की नाईस आणि छानसा कोपरा बघून ठेवून दे. तर लीला विचार करत असते की मन्या नावाचा व्यक्तीच ते अस्तित्वात नाही आणि हा बुके मग कोणी पाठवला आहे. तर इकडे सरस्वती आणि लक्ष्मी म्हणत असतात की दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ असंच काहीतरी त्यांचं झालेलं दिसतंय असं आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि एजे खूपच चिडलेला असतो तो बुके पाहून. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.